ओला दुष्काळ जाहीर करण्याची तीव्र मागणी, तर मराठवाड्यातील सर्वपक्षीय आमदारांचे सरकारला आवाहन. पीक नुकसानीसाठी हेक्टर तीस ते पन्नास हजार मदत देण्याची मागणी, शेतकऱ्यांच्या मदतीच्या योजनेवर प्रश्नचिन्ह. महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज, आठवडाभर हलका पाऊस आणि उघडकीप आलटून पालटून. ईशान्य मान्सूनच्या प्रभावामुळे काही भागात अतिवृष्टीची शक्यता. इंदापूर तालुक्यात अवकाळी पावसामुळे आठ हजार पाचशे शेतकऱ्यांचे दोन हजार चारशे एकाहत्तर हेक्टरवरील पीक व जमिनीचे मोठे नुकसान झाले असून पंचनामे पूर्ण होऊनही भरपाई अद्याप न मिळाल्याने शेतकऱ्यांची नाराजी व्यक्त केली आहे. बाजरी शेती संकटात, तर आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्षानंतरही महाराष्ट्रात शेतकरी नगदी पिकांकडे वळल्याने शाश्वत शेती व पारंपरिक पीक पद्धती धोक्यात. मॅन्युफॅक्चर सँड प्रकल्प जिल्ह्यात सहासष्ट अर्जदारांनी कृत्रिम वाळू उत्पादनासाठी एम सँड प्रकल्प उभारण्यास परवानगी मागितली. बांधकाम क्षेत्रातील पर्यायी उपाय सुरू. शेतकरी आंदोलनाची आग, नाफेड व एनसीसीएफ द्वारे खरेदी केलेले कांद्याचे ट्रक बाजारात आले तर ते पेटवून टाकणार, रयत क्रांती संघटनेचा इशारा. खानदेशात सातपुड्याच्या पायथ्याशी केळी बागांचे यशस्वी पीक वाटण, ठिबक सिंचन, दैंच उपयोग आणि खत व्यवस्थापनामुळे प्रतिकूल हवामानावर मात. ब्राझीलमध्ये साखर उत्पादनात अठरा पूर्णांक दोन टक्के वाढ. युनिका संघटनेच्या अहवालानुसार सोळा ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान मोठा उत्सर्जन वाढीचा कल.